संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर बीड पोलिसांची जी नाचक्की झाली आहे ती अजूनही थांबण्याचं नाव घेत नाही. एकीकडे बीड पोलिसांच्या कार्यक्षमतेवर सवाल उपस्थित केले जात आहेत, तर दुसरीकडे बीड पोलिसांच्या वागण्यावर. संतोष देशमुख प्रकरणातील निलंबित पोलीस अधिकाऱ्यांनी त्याच प्रकरणातल्या न्यायाधीशांसोबत धुळवड खेळण्याचे प्रताप कमी होते म्हणून की काय, आता बीडच्या एका पोलीस अधिकाऱ्यानं बोगस एन्काउंटर कसं करायचं याचे धडे सोशल मीडियावर द्यायला सुरुवात केली. धनंजय मुंडेंपासून ते देवेंद्र फडणवीसांपर्यंत सगळ्यांवर जोरदार आरोप केले आणि सगळं अंगाशी आल्यावर आता गप पोलिसांना शरण यायची तयारी केली आहे.
महाराष्ट्र पोलिसांना ओपन चॅलेंज देतो की त्यांनी मला पकडून दाखवावं मित्रांनो. तर किती टीम पाठवू द्या, 3 नाही, 4 नाही, 10 टीम पाठवू द्या, मी भेटणार नाही. मी रोज 2 गाड्या चेंज करतो, इथून पुढे 2 कार्ड, 2 मोबाईल, 2 IMEI सगळं चेंज करणार, 2 स्टेट बदलणार इथून पुढे. तर मित्रांनो, मला पकडून दाखवायचा प्रयत्न या गव्हर्नमेंटने करायचा आणि मग बघायचं.
2 दिवसांपूर्वी पोलिसांना खुलं आव्हान देणारा, Walmik Karadच्या एन्काउंटरची सुपारी मिळाल्याचा दावा करणारा आणि धनंजय मुंडेंना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करणारा निलंबित पोलीस अधिकारी रणजित कासले अखेर पोलिसांना शरण येणार आहे. आज एका अज्ञात ठिकाणी उभं राहून नेहमीप्रमाणे कासलेनं एक व्हिडिओ जारी केला आणि शरणागतीची घोषणा केली.
कुठल्याही संकटाचा आजपर्यंत मी सामना केलेला आहे, त्याप्रमाणेच मित्रांनो मी फेस करणार आहे आणि मी महाराष्ट्र पोलिसांना, बीड पोलिसांना सरेंडर होण्याचा निर्णय घेतलेला आहे मित्रांनो. कारण सिस्टमच्या विरोधात जास्त दिवस लढता येत नाही हे मला जाणवलेलं आहे.
नायक नहीं खलनायक हूँ मैं, नायक नहीं खलनायक हूँ मैं.
पण आतापर्यंत अनेक गौप्यस्फोट करणाऱ्या कासलेची अशी गत का झाली याचाही खुलासा त्यानं या व्हिडिओत केलाय.
मित्रांनो, कारण काय, आता मी ज्यांच्या ज्यांच्यावर आरोप केले तेच आता भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत आणि धनंजय मुंडे आणि ते काय म्हणतात ते वॉशिंग मशीनमधून आता ते क्लीन होऊन बाहेर येणार आहेत. तर याच्यामध्ये बळी जाणार किंवा फक्त बळी जाणार तर माझाच जाणार आहे, मला माहिती आहे. माझ्या विरुद्धच गुन्हे दाखल होणार आहेत. आता तर एक झाला आहे, अजून 2-4 होतील. तर मित्रांनो, त्यामुळं मी फेस करणार आहे आणि लवकरच बीड पोलिसांसमोर हजर होणार आहे. किंवा त्यांनी जरी मला पकडलं तरी काही हरकत नाही, कारण सिस्टमच्या विरोधात जास्त दिवस लढता येत नाही हे मला जाणवलेलं आहे.
आता रणजित कासलेनं नेमके कोणते गौप्यस्फोट केले होते जरा बघून घ्या.
रणजित कासले हा बीडच्या सायबर विभाग पोलिसात उपनिरीक्षकपदी कार्यरत होता. सायबर विभागात दाखल गुन्ह्याच्या तपासासाठी परवानगी न घेताच परराज्यात गेल्याचा त्याच्यावर ठपका होता. तपासादरम्यान परराज्यामध्ये आरोपींकडून पैशांची देवाणघेवाण केल्याचा आरोपही त्याच्यावर होता. विधानसभा निवडणुकीत परळीमध्ये कार्यरत असताना धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडवर त्यानं अनेक कारवाया केल्या. मुंडे आणि कराड यांच्या गाड्यांमधून पैशांच्या पेट्या जप्त केल्याचा दावाही त्यानं केला होता. शिवाय वाल्मिक कराड हा धनंजय मुंडेंनाच डोईजड झाल्यानं त्याला संपवण्याचा डाव होता असाही दावा त्याचा होता.
ज्या ज्या लोकांच्या तो नाव घेत आहे त्या त्या लोकांवरती कारवाई करणे गरजेचे आहे आज. आणि जसं तो म्हणताय की कसले भाऊ जसे म्हणताय की त्यांच्यावरती त्यांना ऑफर होती 10 कोटीची, तो 100% होऊ शकते, क्योंकि कितीही जरी केला तो आज वाल्मिक कराडकडे धनंजय मुंडेचे पुरे कारले कारनामोची लिस्ट आहे, तो 100% असा होऊ शकता मला असं वाटते.
आतापर्यंत सोशल मीडियाच्या माध्यमातून खळबळजनक दावे करणारा कासले आता बीड पोलिसांना शरण येणार आहे. शरण आल्यानंतर कासले आणखी किती गौप्यस्फोट करतो आणि कुणाकुणाची खाट टाकतो हे बघावं लागेल. Vinod Jire, NDTV Marathi, Beed.